श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार सांगितलेले चमत्कारिक तेरा उपाय. एक. शिवपुराणात सांगण्यात आले आहे की धनाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी विशेषतः सोमवारी भगवान शंकराला जल अर्पण करावे आणि त्यांना अक्षत अर्पण करावे. दोन. जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी शिवपुराणात सांगण्यात आलेले आहे की जीवनातील समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी माणसाने काळे तीळ पाण्यात मिसळून शिवलिंगावर अर्पण करावे. यामुळे पापांचा नाश तर होतोच, पण जीवनात सकारात्मकताही येते. तीन. शिवपुराणानुसार रात्री अकरा ते बारा या वेळेत शिवलिंगासमोर दिवा लावल्याने व्यक्तीला खूप लाभ होतो. असे केल्याने धन समृद्धी मिळते आणि भगवान शिव प्रसन्न होतात असे मानले जाते. चार. आरोग्याच्या आशीर्वादासाठी हे उपाय करा. शिवपुराणात शारीरिक दुर्बलता दूर करण्यासाठी उपायही सांगण्यात आलेले आहेत, जे केल्याने व्यक्तीला आरोग्याचा आशीर्वाद मिळतो. असे सांगितले जाते की एखाद्या व्यक्तीने दररोज शिवलिंगावर पाण्यात तूप मिसळून अर्पण करावे. यासोबतच त्यांना आग पुष्प अर्पण केल्याने मोक्षप्राप्ती होण्यास मदत होते. पाच. इच्छा पूर्ण करण्यासाठी शिवपुराणात सांगितले आहे की मनुष्याने आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी किमान पाच सोमवार भगवान पशुपतीनाथांना समर्पित व्रत करावे. या व्रतामध्ये प्रदोष व्रताप्रमाणे सकाळी आणि प्रदोष काळात भगवान शिवाची पूजा केली जाते. असे मानले जाते की हे व्रत यशस्वीपणे पाळल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि भगवान शिवाची कृपा भक्तांवर राहते. सहा. कर्जमुक्तीसाठी हे उपाय करा. कधीकधी एखाद्या व्यक्तीला पैशाशी संबंधित समस्यांना सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत शिवपुराणात या संदर्भात काही उपाय सांगण्यात आलेले आहे. याचे पालन केल्याने भक्तांना विशेषतः लाभ होतो. यासाठी अक्षत पाण्यात मिसळून ते रोज शिवलिंगाला अर्पण करावे. जर हे शक्य नसेल तर दर सोमवारी हे करा. असे केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते असे सांगितले जाते. सात. सोमवारी शिवलिंगाला पंचामृताने स्नान घालणे खूप शुभ मानले जाते. यानंतर त्याच्यावर चंदन आणि भस्म लावा. त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, धतुरा आणि शमीपत्र अर्पण करा. असे केल्याने शिव प्रसन्न होऊन घरामध्ये सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात.
आठ. सोमवारी रुद्राभिषेक करणे देखील खूप चांगले आहे. शिवाचा रुद्राभिषेक वेगवेगळ्या इच्छेसाठी वेगवेगळ्या गोष्टींनी केला जातो. शिवलिंगावर तुपाचा अभिषेक केल्याने संतान सुख प्राप्त होते असे मानले जाते. दुसरीकडे गंगेच्या पाण्याने अभिषेक केल्याने दुःख आणि पापांपासून मुक्ती मिळते. दहा. आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर सोमवारी शिवलिंगाला उसाचा रसाने अभिषेक करावा. यामुळे भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. अकरा. सोमवारी शिवमंदिरात दिवा लावल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी कच्च्या तांदळात काळे तीळ मिसळून त्याचे दान केल्यास पितृदोष दूर होतात. बारा. या दिवशी शिव मंत्र ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करणे देखील खूप शुभ आहे. सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते. तेरा. सोमवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवाची पूजा करावी. असे मानले जाते की या दिवशी घरातून बाहेर पडताना चंदनाचा तिलक लावल्यास सर्व कामे सफल होतात. श्री स्वामी समर्थ.